2023च्या कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत पुण्याच्या स्थानिक राजकारणातील एका नावाची महाराष्ट्रभर चर्चा झाली. ते नाव म्हणजे रवींद्र धंगेकर. पोटनिवडणूक जिंकत रवींद्र धंगेकरांनी चंद्रकांत पाटलांसह अनेकांना who is Dhangekar हे दाखवून दिलं. मात्र नंतर धंगेकरांच्या प्रसिद्धीला आणि यशाला उतरती कळा लागली. लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये धंगेकरांचा सलग पराभव झाला. त्यामुळे आता धंगेकरांचं राजकीय अस्तित्व संपल्यात जमा झालंय अशा चर्चा देखील सुरू होत्या. महाविकास आघाडीचा विधानसभेत झालेला दारुण पराभव पाहता महाविकास आघाडीमध्ये राहून धंगेकरांच्या हाती फारसं काही लागणार नाही हेही तितकंच खरं होतं. आणि अशातच आता धंगेकरांच्या शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. म्हणूनच नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, धंगेकरांच्या प्रवेशामुळे शिंदेची शिवसेना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकू शकते का, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. ऑपरेशन टायगर अंतर्गत माजी आमदार राजन साळवींचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश झाला आणि आता रवींद्र धंगेकर यांच्या रूपात अजून एक माजी आमदार शिंदेच्या शिवसेनेत सामील होण्याची चर्चा आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे hemant rasane यांच्याकडून रवींद्र धंगेकर यांना पराभूत व्हावं लागलं होतं, जो धंगेकरांसोबत अनेकांसाठी मोठा धक्का होता. तर यावेळी विधानसभा निवडणुकीत पक्षाकडून योग्य मदत मिळाली नसल्यानेच पराभव झाल्याची खंत धंगेकरांनी निकटवर्तीयांना बोलून दाखवली होती. परिणामी ते पक्ष बदलाचा विचार करायला लागले होते अशा चर्चा होत्या. अशातच पुणे महानगरपालिकेच्या आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून Congress च्या नेत्यांना काही विभाग विभागून दिले गेले, परंतु त्यात रवींद्र धंगेकर यांचं नाव नव्हतं. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांना डावलल्याची कुजबूज सुरू झाली, ज्यावर बोलताना मला डावलण्याचा प्रश्नच येत नाही, माझ्यावर काहीतरी वेगळी जबाबदारी देणार असतील, त्यामुळे माझे नाव बाजूला ठेवलं असेल असं रवींद्र धंगेकर म्हणाले आणि या सगळ्यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या नाराजी नाट्यात काही दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकर यांनी Eknath Shinde यांची भेट घेतली होती. Eknath Shinde यांच्या याच भेटीमुळे रवींद्र धंगेकर यांना डावललं का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात होता, ज्यावर बोलताना Eknath Shinde यांना वैयक्तिक कामासाठी भेटलो, मी आजही सांगतो आणि उद्याही तेच सांगेल. परवा अजित पवारांना देखील मी भेटलो. मी निरीक्षक म्हणून कधीच काम करत नाही, मी कार्यकर्ता म्हणून काम करतो. निरीक्षक म्हणून पक्षाचे वरिष्ठ लीडर काम करत असतात. पक्षाला अहवाल देण्याइतका मी मोठा नाही. कार्यकर्ता म्हणून माझ्यावरची जबाबदारी जी देतील ती मी पार पाडतो. मला योग्य वेळी पक्ष योग्य जबाबदारी देईल असं वक्तव्य करत पक्षप्रवेशाच्या चर्चांना रवींद्र धंगेकरांनी ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला होता. आता शिवसेनेचे बडे नेते उदय सामंत आणि रवींद्र धंगेकर यांची एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट झाल्याचे समोर आले आहे.
तसेच रवींद्र धंगेकर यांचे व्हॉट्सअप स्टेटस चर्चेत आले असून त्यांच्या या स्टेटसमधून ते पक्ष सोडण्याचे संकेत मिळत आहेत. या स्टेटसमध्ये रवींद्र धंगेकरांनी त्यांचा एक स्वतःचा फोटो स्टेटसला ठेवला आहे, ज्यात त्यांनी गळ्यात भगवा पंचा टाकलेला दिसतो. या फोटोला तेरे कदमों के तले मिट्टी भी सोना बन गई, जर हुआ दुश्मन जहा शमशीर तेरी तन गई हे गाणे टाकले आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर Congress सोडून शिवसेनेत दाखल होणार असल्याच्या चर्चांना हवा मिळाली आहे. दरम्यान भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका आगामी काळात होणार आहेत आणि याच निवडणुकांच्या अनुषंगाने रवींद्र धंगेकरांच्या पक्षप्रवेशासाठी सध्या शिंदेंच्या शिवसेनेकडून प्रयत्न केले जात आहेत असा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जातोय. तर जर धंगेकरांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला तर हा पक्षप्रवेश भाजपासाठी धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे धंगेकर काय भूमिका घेणार, धंगेकरांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तुर्तास यावर तुमचे मत काय, तुम्हाला काय वाटतं, धंगेकर शिवसेनेत प्रवेश करणार का ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.